सोलापुरासाठी मोठी बातमी, IT पार्कचं लोकेशन FINAL आणि केवळ 18 महिन्यात प्रकल्प सुरू होणार. जिल्हा प्रशासनाची अधिकृत माहिती. Solapur IT park संदर्भात आता स्पष्ट अपडेट आला आहे. होटगी येथील जलसंपदा विभागाच्या जागेवरच IT park उभारलं जाणार असून यासाठी सुमारे 40 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आला आहे. मंजुरी मिळताच 18 महिन्यात बांधकाम पूर्ण करून IT park सुरू करण्याची तयारी प्रशासनाने दर्शवली आहे. 3 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागा निश्चित करण्याचे आदेश दिल्यानंतर हिरस, कुंभारी, जुनी मिल आणि होटगी या ठिकाणांची पाहणी झाली आणि शेवटी होटगीची 50 एकर जमीन निश्चित करण्यात आली. ही जमीन आता MIDCकडे हस्तांतरित करण्यात आली असून जलसंपदा विभागाला 3.5 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. रस्ता, पाणी, दिवाबत्ती अशा मूलभूत सुविधांसाठी 37 ते 38 कोटी खर्चाचा अंदाज आहे. जागेचे लोकेशन विमानतळ जवळ असल्याने कोणताही अडथळा नसल्याचा अभिप्रायही विमानतळ प्राधिकरणाने दिला आहे.
चॅनलवरती नवीन आहात तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सोलापूरमधून कुठून पाहतात कमेंट करा.